एकशे पंच्या नाही ते घराणेशाही तर भाग वेगळा पण मला एका गोष्टीच मोठं आश्चर्य वाटलं की अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला मोदीजी असतील अमित शहा जी असतील यांची नावं सुद्धा मी जेव्हा ऐकली नव्हती त्यावेळेपासून मी नितीन गडकरींचं नाव ऐकलंय आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे भारतीय जनता पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं मुंबई पुणे रस्ता हे विक्रमी वेळेत पूर्ण करून दाखवलं अशा माणसाचं नाव हो, पहिल्या यादीत नाहीये पण ज्याच्यावरती बेहिशोबी संपत्ती जमा केली म्हणून आरोप केले होते त्या कृपाशंकर शंकर सिंगाचं नाव हो आहे ही आजची भारतीय जनता पार्टी आहे आणि अशी जर का लोक जर उद्या त्यांच्या विजयाची छाती ठोक छाती ठोक गॅरंटी आता काय झालेलं आहे या गेल्या दहा वर्षात अनेक शहरांची अनेक योजनांची जुन्या योजनांची नावं पण बदलली ती पुन्हा त्यांच्या नेत्यांच्या नावानुसार केली काही रेल्वे स्टेशनची नाव बदलली काही शहरांची बदलली तसंच मला असं वाटतं की आता जुमलाचं नामकरण गॅरंटी झालेलं आहे पूर्वी ज्याला आपण जुमला म्हणायचो त्याला तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा